नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. मंगळवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स पस्तीस अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार चारशे एक्केचाळीस वर आला आणि निफ्टी अठरा अंकांनी घसरून चोवीस हजार एकशे चोवीस वर बंद झाला. तर निफ्टी बँकेत चारशे सात अंकांची घसरण दिसून आली आणि हा निर्देशांक बावन्न हजार एकशे अडुसष्टच्या पातळीवर बंद झालाय. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक चारशे अडतीस अंकांनी घसरून पंचावन्न हजार आठशे पंचावन्न वर बंद झालाय. ब्रोकरेज कंपन्यांच्या सकारात्मक अहवालानंतर I T शेअर्समध्ये वाढ झाली आहे. अरामकोकडून ऑर्डर मिळाल्यानंतर एल अँड टी निफ्टीच्या सर्वात वेगाने वाढणाऱ्या स्टॉकच्या यादीत समाविष्ट होता. जून शेअर होल्डिंग पॅटर्न रिलीज होण्यापूर्वीच एच डी एफ सी बँकेत वाढ झाली आहे आणि हा स्टॉक एक टक्क्यांनी वाढला. I E X Indian Energy Exchange कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की इलेक्ट्रिसिटी व्हॉल्यूम पंचवीस टक्क्यांनी वाढून दहा हजार एकशे पंच्याऐंशी एम यू झाले. कंपनीचे रिअल टाइम मार्केट व्हॉल्यूम वीस टक्क्यांनी वाढून तीन हजार दोनशे तेरा एम यू झाले आहे. तर ग्रीन मार्केट अचिव्स एकशे त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढून सातशे चव्वेचाळीस एम यू झाले. त्याचा परिणाम बुधवारी शेअरवर दिसून येईल. मंगळवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट तीन टक्क्यांनी घसरला आणि एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. H D F C H D F C बँकेने मंगळवारी शेअर होल्डिंग पॅटर्न जारी केलाय. बी एस सीवर प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार एफ आय आयचे share holding M S C आयच्या कट ऑफच्या खाली पोहोचले. शेअर होल्डिंग खाली आल्याने बँकेचे वेटेज वाढेल. वेटेज वाढल्यामुळे तीनशे ते चारशे करोड डॉलर आवक अपेक्षित आहे. बँकेतील एफ आय आयची शेअर होल्डिंग चोपन्न पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांपर्यंत खाली आली आहे. मंगळवारी एच डी एफ सी बँकेचा शेअर एक पॉईंट चौतीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे अठ्ठावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. हिंदुस्तान झिंक हिंदुस्तान झिंक कंपनीने एप्रिल जून तिमाहीसाठी बिझनेस अपडेट जारी केले. एप्रिल जूनमध्ये चांदीचे उत्पादन सात टक्क्यांनी कमी होऊन एकशे सदुसष्ट टन झाले, तर विंड पॉवर अकरा टक्क्यांनी कमी होऊन एकशे आठ दशलक्ष युनिटवर आली आहे. रिफाईंड शिशाचे म्हणजे रिफाईंड लेडचे आउटपुट दोन टक्क्यांनी वाढून एकावन्न हजार टन झाले, तर रिफाईंड झिंक उत्पादन एक टक्क्यांनी वाढून दोन पॉईंट अकरा लाख टन झाले. एप्रिल ते जून ह्या कालावधीत धातूचे उत्पादन दोन टक्क्यांनी वाढून दोन पॉईंट त्रेसष्ट लाख टन झाले. मंगळवारी कंपनीचा शेअर अर्धा टक्क्यांनी घसरून सहाशे बावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. R V N L rail Vikas Nigam rail Vikas Nigam कंपनीला सेंट्रल रेल्वेकडून आणखी एक एकशे तेहतीस कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी ऑर्डर मिळाली. मंगळवारी आर व्ही एन एलचा शेअर शून्य पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह चारशे अकरा पॉईंट पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आर व्ही एन एलचा शेअर एका महिन्यात सात पॉईंट अडुसष्ट टक्के तर सहा महिन्यात एकशे सत्तावीस पॉईंट बत्तीस टक्के, एका वर्षात दोनशे सदतीस पॉईंट सोळा टक्के तर पाच वर्षात एक हजार तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट शून्य आठ टक्क्यांनी वाढलाय.
झोमॅटो. झोमॅटोची उपकंपनी एन बी एफ सी नोंदणीसाठी अर्ज मागे घेईल. मंगळवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट तेवीस टक्क्यांनी वाढून दोनशे आठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. N L C India limited. N L C India limited कंपनीने आपले बिझनेस अपडेट जारी केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत सकल वीज निर्मिती म्हणजेच ग्रॉस पॉवर जनरेशन दहा पॉईंट अडतीस टक्क्यांनी वाढून सात हजार पाचशे त्रेपन्न पॉईंट बासष्ट एम यूवर पोहोचले, तर कोळसा उत्पादन पस्तीस पॉईंट सत्तावीस टक्क्यांनी वाढून अठ्ठावीस पॉईंट सेहेचाळीस एल टीवर पोहोचले. लिग्नाईटचे उत्पादन बावीस पॉईंट बारा टक्क्यांनी वाढून एकसष्ट पॉईंट बहात्तर एल टीवर पोहोचले. मंगळवारी कंपनीचा शेअर पाच टक्क्यांनी वाढून दोनशे सत्तावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Ujjivan financial services limited. Ujjivan financial services limited कंपनीचे शेअर तीन टक्क्यांनी वाढून पाचशे नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झाले. कंपनीने सांगितले की इतर आठ जणांनी नोंदणी प्रमाणपत्र आरबीआयकडे सरेंडर केले आहे. अपटेक. अपटेकचे मुख्य विपणन अधिकारी म्हणजेच चीफ मार्केटिंग ऑफिसर आणि इंडस्ट्री कनेक्ट अलायन्स अँड प्लेसमेंटचे प्रमुख प्रवीर अरोरा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यांचा राजीनामा एक ऑक्टोबरपासून लागू होणार असल्याचे कंपनीने सांगितले. व्रज आयर्न अँड स्टील बुधवारी शेअर बाजारात लिस्ट होणार आहे. त्याचवेळी बाजारातील संकेतांवर विश्वास ठेवला तर इश्यूद्वारे शेअर्स घेणारे गुंतवणूकदार लिस्टिंगमध्ये चांगला नफा मिळवू शकतात. लिस्ट करण्यापूर्वी स्टॉक ग्रे मार्केटमध्ये सदुसष्ट रुपयांच्या प्रीमियमवर ट्रेडिंग करत आहे. इश्यूची किंमत एकशे पंच्याण्णव ते दोनशे सात रुपये ठेवण्यात आली आहे. ह्याचा अर्थ व्रज आयर्न आणि स्टीलचा स्टॉक वरच्या पातळीच्या तुलनेत बत्तीस पॉईंट तीन टक्के प्रीमियमवर सूचीबद्ध केला जाऊ शकतो. ह्या I P ओला गुंतवणूकदारांकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. कंपनी स्पंज आयर्न आणि टी एम टी बारच्या निर्मितीमध्ये गुंतलेली आहे. कंपनी इश्यूमध्ये फक्त नवीन शेअर्स जारी करत आहे आणि विक्रीसाठी कोणतीही ऑफर नाही. कंपनी या इश्यूमधून मिळालेला निधी बिलासपूर येथील विस्तार योजनेसाठी वापरेल. अलाइड ब्लेंडर्सची मंगळवारी लिस्टिंग झाली आहे. मंगळवारी की जी फायदेशीर ठरली आहे. अलाइड ब्लेंडर्सचा स्टॉक मंगळवारी त्याच्या इश्यू किमतीपेक्षा तेरा टक्क्यांच्या वाढीसह लिस्टिंग झाला. स्टॉकची इश्यू किंमत दोनशे एक्क्याऐंशी रुपये होती. तथापि हा स्टॉक तीनशे वीस रुपयांच्या पातळीवर सूचीबद्ध झाला, म्हणजेच लिस्ट झाला. ट्रेडिंग दरम्यान स्टॉक तीनशे चोवीस पॉईंट चार रुपयांच्या पातळीवर पोहोचला होता. Health care global enterprises. Health care global enterprises कंपनीने अठ्ठावीस जून रोजी भागधारकांना कळवले होते की एच सी जी विशाखापट्टणम येथील Mahatma Gandhi cancer hospital and research institute खरेदी करणार आहे. हे संपादन चारशे चौदा कोटी रुपयांच्या एंटरप्राइज मूल्याने केले जात आहे. एच सी जी सुरुवातीला एकावन्न टक्के भागभांडवल खरेदी करेल आणि पुढील अठरा महिन्यात उर्वरित भागभांडवल खरेदी करेल. कंपनीचा अंदाज आहे की ह्या खरेदीमुळे कंपनीला वार्षिक एबिटा प्रति शेअर तीन रुपयांनी वाढेल. शेअरची कामगिरी पाहता स्टॉकचा परतावा विशेष नाही. एका वर्षात एच सी जी स्टॉक अठरा टक्क्यांनी वाढलाय, तर त्याचवेळी दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत हा स्टॉक दोन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढलाय. मार्च तिमाहीत कंपनीचे उत्पन्न चारशे पंच्याण्णव कोटी रुपये होते, जे गेल्या वर्षीच्या तुलनेत बारा टक्क्यांनी वाढले.